Alambi याला बोलतात नशीब. तर बघा किती आहेत अलंब्या. हे बघा Mushroom, जंगली Mushroom. तर या मित्रांनो Alambi काढूयात. कोकिलचा आवाज बघा किती मस्त. बघा Alambi, हे बघा. अरे अशी Alambi खायला नेचर मधली नशीब लागते. बघा हे बघा एवढ्या कारल्या. आणि आता त्याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला आता पान करायला लागेल ना.
बापरे, माझं मन तर एकदम खुश झालंय. म्हणजे एवढे सारे Alambi पहिल्यांदा बघतो आपण.
कसं वाटतंय मग?
एकदम भारी. तुम्ही तर एक्सपिरियन्स घेतलाय, पण मला पण भारी वाटतं. कारण कसं आहे, तुमच्यासाठी खुश आहे ना मी की तुम्ही अरे एवढे भेटले.
नेक्स्ट इयर, नेक्स्ट इयर. बापरे, Mushroom बघा. तर हे बघा मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत, ऑइल पण एकदम सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजवरती स्नेहा Alambi टाकते. हो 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 लजीज.
तर पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण मसाला सारखा बनवणार आहोत.
मस्तपैकी Alambi fry पण झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज करण सोबत आलोय जंगलमध्ये आणि हा तुम्ही मा- आमच्या मागे बघताय ना, हा एम टी यार्ड आहे. तर आम्ही एम टी यार्डमधनं का आलो माहिती आहे का? आम्हाला ना एम टी यार्डमधनं ना डायरेक्ट शॉर्टकट रस्ता आहे ना करण, त्याच्यामुळे आम्ही एम टी यार्डमधून आलोत. थोडं चिखलसुद्धा आहे इकडे. तर आजचा टायटल आणि थंबनेल तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर Alambi आम्ही बघायला चाललोत. तर आता त्या जागेवरती असं जस्ट बघायला चाललोत, बघूया मिळते का, आणि जर मिळाली तर मस्तपैकी तुम्हाला रेसिपी पण दाखवणार. तर चला आता लोकेशनवरती गेल्यावरती बघूया आपल्याला Alambi मिळते का. जर मिळाली तर चांगली गोष्ट, नाही मिळाली तर रिटर्न घरी जाऊ. तर चला कंटिन्यू राहा. तर बघा आता आम्ही किती आतमध्ये आलो Alambi शोधण्यासाठी. आता दोन मिनिटात आपण पोहोचणार आहोत आपल्या जागेवरती. घनदाट जंगलमध्येच मिळते. बघूया इकडे कुठे, हेच जागेवरती दिसायची आपल्याला गेले वर्षी. आंब्याचं झाड बघा किती मोठं आहे आणि याच्यावरती आंबे पण आहेत, चार पाच दिसले आम्हाला ना. फायनली तुम्ही Alambi बघताय बघा. हो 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 हो, हे बघा आणखीन हे बघा, इथे बघा किती.
पुढे पण नाही आलं.
हे बघा इथे पण आहे.
हे अजून
अरे वा, इकडे पण आहे. बाबा पुढे बघा पूर्ण भरलेलं आहे ना.
पूर्ण आहे.
हे बघा किती Alambi आहे. हे बघा, ओ my God, इसे कहते खाना, जिंदगी का असली खाना.
पुढे अजून
अजून पुढे आहे ना. हे बघा, अरे बापरे,
लास्ट आहे
इथपर्यंत लास्ट आहे ना. हे बघा, हे बघा आतमध्ये, तिकडे नाही ना, हम्म, इथून आहे.
तिकडे नाही, इथून लास्ट.
हे बघा इकडे पण आहे. हे बघा Alambi बघा, बेडूक उडला. Alambi ठेवण्यासाठी बघा आम्ही असा थोडाफार हे बनवलेलं आहे. तर चला आता तुम्हाला Alambi दाखवतो. तर बघा किती आहेत अलंब्या. हे बघा Mushroom, जंगली Mushroom Alambi बघा. अरे बापरे, किती एकदम लाइटिंग सारखे सफेद सफेद दिसतात बघा. आणि खरं सांगू तुम्हाला, माझ्या लाईफमध्ये ना नवी मुंबईमध्ये तरी मी फर्स्ट टाइम बघतोय. तू?
मी पण फर्स्ट टाइम
आपण पहिल्यांदा बघतोय, विचार करा.
फर्स्ट टाइम बघितली.
आपण काहीतरी एक वर्ष अगोदर जिथे आपल्याला भेटलेली तिथे कसं झालं होतं माहिती आहे का, त्या वर्षी पण आपली व्हिडिओ बनली असती, पण ॲक्च्युअल काय आलं माहिती आहे का, आम्ही ना लेट पोचलो तिथे.
हा,
लेट पोचल्याने काय आलं माहिती आहे का, ती पूर्ण खराब होऊन गेली आणि पाऊस पण भरपूर पडत होता.
खराब होऊन गेली.
म्हणजे करणला त्यावेळेस मी काय सांगितलेलं, राहू दे फक्त जागा आपण आठवण ठेवूया का इथे इथे Alambi येते, नेक्स्ट इयर ना आपण लवकर ये करू, म्हणजे जाऊन बघू तिथे.
या वर्षी भेटली आपल्याला.
आणि यावर्षी फायनली बघा Alambi, याला बोलतात नशीब, नशीब. हे बघा किती बघा पूर्ण असं, हां ते तिकडं आतमध्ये तिथपर्यंत गेले.
पूर्ण किती त्या
तर चला आता पटापट काढूया आपण Alambi. तर या मित्रांनो Alambi काढूया आता मस्तपैकी. बघा आम्ही कसं बनवलं Alambi ठेवण्यासाठी. हे बघा Alambi पटापट काढूया आता. एवढी ताजी आणि फ्रेश आहे ना Alambi, बघू शकता तुम्ही किती भारी. बघा अलंबीची साईज पण बघा एकदम परफेक्ट आहे हा खाण्यासाठी. हे बघा किती मस्त बघा. आणि एक Alambi ना कोलंबीमध्ये पण भारी लागते. तर बघू आता स्नेहा घरी गेल्यावरती कशी बनवते, तोपर्यंत पटापट आपण काढून घेऊया. हे बघा इथे पण आहे बघा, इथे छोटी छोटी पण आहे, म्हणजे उद्यापर्यंत होईल ही तयार. पण जे आपल्याला हवी आहे ती ती घेऊया.
इसे कहते खाना Mushroom. आज काहीतरी नशीब चांगलं आहेत म्हणून Alambi भेटली. म्हणजे मी किती वर्षापासून शोधतोय, जेव्हा जेव्हा मी म्हणजे जंगलामध्ये येते करण सोबत तेव्हा तेव्हा तुला विचारलेलं आहे ना मी, तेव्हा तेव्हा म्हणजे सांगितलेलं आहे का करण Alambi कुठे भेटते का बघ आपल्याला. आणि ते बोलतात ना नशीब एक दिवस देतात बरोबर. कोकिलचा आवाज बघा किती मस्त, पावसाला बोलवते कोकिल. बघा Alambi. करण सांगतोय तू पण काढ, तर बोलते नको नको. वा, पण आज एक नंबर काम झालंय हा आपला करण. हे बघा करण, इथं जवळ ना दाखव ना. हे बघा, अरे अशी Alambi खायला नेचरमधली नशीब लागते बघा किती भारी. इसको कहते असली खाना, Mushroom, जंगली Mushroom. अजून भरपूर काढायचे आहे, भरपूर आहे. आह. हे बघा करण तिकडे करतोय आणि इकडे मी करतोय. अरे यार काय आज नशीब आहे, जबरदस्त नशीब. हे बघा, हे बघा काय भारी आहे, एक नंबर. म्हणजे मी एवढी वर्ष झाली मी अलंबीसाठी भरपूर मी प्रयत्न करतोय का मी एक दिवस अशी दाखवीन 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 तुम्हाला का आपल्या इथे नवी मुंबईच्या डोंगरामध्ये पण Alambi भेटतोय. आणि हे बघा आपल्याला फायनली भेटलेली Alambi, जंगली Mushroom. हे बघा करणनी पण बघा किती जमा केल्या पटकन. मस्त ना कलर, काय भारी वाटते ना पण यांचा, एकदम सफेद जबरदस्त वाटतात. हे करणच्या हातामध्ये तुम्ही Alambi बघताय, जंगली Mushroom. आणि आतापर्यंत आम्ही किती जमा केल्यात ते तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा एवढ्या कारल्या.
एवढ्या कारल्यात. आणि आता त्याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला आता पान करायला लागेल ना. ठेव, हा ठेव ना. हे बघा एवढ्या कारलेल्या आहेत जंगली. या भाजीचा मार्केटमध्ये काय रेट असेल नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. कसं आहे, मी कधी अजून मार्केटमध्ये बघितली नाही, आपली नवी मुंबईमध्ये तर मी आजपर्यंत नाही बघितली, पण जर तुम्हाला माहीत असेल कशी किलो देतात, काय जुडी देतात याची, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला पण समजेल आपण ही Alambi खातो ही तिचा रेट काय आहे मार्केटमध्ये. तर आता मस्तपैकी Mushroom काढून झालेला आहे आमचा. आता काहीतरी एक बघतो त्याच्यामध्ये टाकून घेऊन डायरेक्ट आता आपण जाऊया घरी. सानू झोपले आणि स्नेहा
रे स्वप्न पूर्ण झालं ना तुमचा?
Alambi आ, बघ ना किती आहे.
एवढी झाली. बापरे, आपण मार्केटमधून Mushroom आणतो तर पॅकेट साठ रुपयाला किती असतात.
मग ओरिजिनल.
आणि हे बघ, सानू तर खुश होणार आहे आज, माहिती ना सानूचा फेवरेट आहे.
बापरे, भारी ना Alambi.
हो बापरे, माझं मन तर एकदम खुश झालंय. म्हणजे एवढे सारे Alambi पहिल्यांदा बघतो आपण, कारण आपण भरपूर सारे व्हिडिओज बघायचो माहिती आहे ना दरवर्षी कसं आपल्याला कधी मिळणार असं, काय नशीब आहे असं बोलायचं.
हा आणि आणि मी तुला नेहमी काय बोलायचं, आणि किती वेळा आणि किती वेळा परत जायचो मी आणि यायचो परत, कसं वाटतंय मग?
हो हा गेले. एकदम भारी. तुम्ही तर एक्सपिरियन्स घेतलाय, पण मला पण भारी वाटतं, कारण कसं आहे तुमच्यासाठी खुश आहे ना मी की तुम्ही बो- अरे एवढे भेटले.
नेक्स्ट इयर, नेक्स्ट इयर. बापरे, Mushroom बघा,
वा, कसलं भारी वाटते बघा, सुंदर.
खतरनाक ना.
हो ना.
बघा ना किती भारी Mushroom भेटले आपल्याला.
सानूला, सानू झोपली आहे, तिला पण दाखवूया, ती पण भरपूर खुश होणार आहे, कारण तिला Mushroom एवढे आवडतात ते मार्केटवाले.
भरपूर आवडतात हा मार्केटवाले.
हे वाले बघा इतके टेस्टी बनवणार ना मी आज.
हे नेचर मध्ये तयार झालेले आहेत, विचार कर.
हो बघा ना किती भारी.
हे आपल्याला कसे भेटले माहितीये का?
हा
गेल्या वर्षी मी तुला सांगितलेलं बघ, भेटलेले पण ते खराब झालेले.
ते खराब होते बरं, फंगस लागलेलं सर्व ना.
तर मग तर मी त्याला काय सांगितलेलं करणला, दोन जागा त्याला दाखवून ठेवलेल्या बघ.
हा की इथे इथे बघ या.
आणि आम्ही आज गेलो तिथे त्याच जागेवरती. कसं ना, हे सर्व पाहण्यासाठी आणि खाण्यासाठी नशीब लागतं.
भारी हो, नशीब लागतंय. बघा ना किती सुंदर दिसते ना.
आणि मी व्हिडिओ मध्ये काढत होतो, कसं वाटत होतं, फोटो बिटो पाठवलं तुला तेव्हा.
हो भारी भारी वाटत होता एकदम.
आणि प्लीज प्लीज जर तुम्ही खाले असणार, आम्ही फर्स्ट टाइम खाणार आहोत आणि फर्स्ट टाइम म्हणजे आम्ही कधी मार्केटमध्ये पण नाही बघितलं.
नाही बघितले कधीच नाही.
जर तुम्हाला माहीत असेल कितीला भेटते, एवढी भाजी भेटू शकते, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हा हो. आणि मिळते का नाही मार्केटमध्ये ते पण कमेंट करून सांगा, कारण इथे तर कुठेच नाही मिळत आपल्या पूर्ण भागात ना, नाही मिळत.
हा, आणि पाऊस पण बघा, जोराचा पाऊस आलाय बघा.
स्टार्ट झालाय आता जस्ट स्टार्ट झाला ना.
हा, तर पाऊस पण बाहेर भरपूर पडते. तर प्लीज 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 एवढी Mushroom आहे, या Alambi आहेत ना, एवढे या मार्केटमध्ये कितीला भेटतील नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
खूप महागाचं आहे.
आज मैं जीत लिया, खतरनाक.
<laughs> हो भारी.
आज लय मी खुश आहे, एवढा खुश आहे ना का तुम्हाला काय सांगू. माझ्या खुशीचा मी अंदाज तुमच्यासोबत बयान नाही करू शकत, एवढा खुश आहे मी.
म्हणजे खूप वर्षापासूनची माझी एक एक स्वप्न होता, म्हणजे मला दाखवायचा होता का आपल्या नवी मुंबईमध्ये पण Alambi भेटते डोंगरामध्ये, आणि ते सक्सेस झाला.
भेटते, बरोबर. हो, आणि एक्सपिरियन्स घ्यायचा होता.
एक्सपिरियन्स घ्यायचा होता मला,
आताच आम्ही दोन ते तीन दिवस अगोदर ना असंच बघत होतो, तर युट्यूबवरती कोणची तरी अशी व्हिडिओ सजेस्ट झालेली.
सजेस्ट झाली होती, लगेच मनामध्ये इच्छा झाली ना माझे.
ते कसं आता आपण बघतो तर जाते. मी बोलले आपल्याला का नाही मिळत ना, आपल्या इथे पण भेटलं पाहिजे, टेस्ट करायची कसं लागतं.
हा
लोक बोलतात ना एकदम की कोकणमध्ये एकदम सुख आहे, नशीब लागतं आणि आपल्याला मिळालेलं आहे.
चिक सुख आहे कोकण, नशीब लागतात. तो नशीब, तो नशीब आपल्या सोबत आहे बघा, किती मोठा आहे बघा.
वा. हो.
आणि ते पण तुम्ही आता स्नेहाच्या हातामध्ये आलंबीचा हे बघताय, परात बघताय, परात.
हा, अजून परात आणि एक तिथे टोप पण आहे बघा ना, एवढे सारे आहेत. तर कसं क्लीन करायचे, काय करायचे सर्व आपण आता पुढे बघ तुम्ही बघणार आहात.
ओके.
मी पूर्ण क्लिनिंग करणार आणि कुकिंग पण करणार. बघू काहीतरी युनिक करायचे ट्राय करूया आपण, की सानूला पण आवडेल आणि आपण पण मस्त एन्जॉय करूया.
ओके ओके तर चला नंतर आता आपण साफ करूया. तर आता ना आम्ही Alambi साफ करतोय, मस्तपैकी चाय वगैरे पिलेला आहे आम्ही.
सानूला ट्युशनला पण सोडली आहे, आता आपण स्टार्ट केलेलं आहे आपलं कुकिंगला.
आणि आता तुम्ही विचार करत असणार का एवढी Alambi कशासाठी आणली मी, बघा किती Alambi.
हो,
तर एवढी Alambi स्नेहा तू सांग.
तर आपल्याला भेट पण द्यायची आहे. पहिल्यांदा Alambi आपल्याला मिळाली, याच खुशीमध्ये आई जास्त आणली आहे.
हा
कारण कसं आहे, जरी ते तिथे राहिले असते ना, कोणी घेऊन पण गेले नसते आणि वेस्ट झालं असतं ते.
पण घेऊन जायला कोणाला माहिती तर पाहिजे की नाही तिथे मग.
हा, ते पण आहे, कोणाला माहिती पण नाही बरोबर. आणि तेवढे घनदाट जंगलमध्ये कोण जात पण नाही.
आणि पावसाच्या याच्यामध्ये कशी म्हणजे ही बोलतात Alambi ना, म्हणजे सकाळी येते आणि संध्याकाळी गायब होते. गायब होते म्हणजे
आणि आपल्या इथे मार्केटमध्ये विकायला पण नसते ना ही, नाही मिळत ना, मग कोणाला माहिती पण नाही, विचार करा.
नाही नाही भेटतच नाही आपल्या मार्केटमध्ये, नाही कुठेच नाही मिळत. हा तर बघा हे दोन डबे आहेत, तर या दोन डब्यामध्ये मस्तपैकी आम्ही पॅक करणार आणि भेट देणार. आणि आपल्याला रेसिपीसाठी हवी तेवढी घेऊया.
हो,
सर्वात पहिले स्नेहा ना नॉर्मल पाण्यामध्ये त्याचं चिखल वगैरे काढून घेते, वॉश करून घेते, मग नंतर गरम पाण्यामध्ये हे करायचं.
वॉश कर. हो, तर माती लागली आहे ना सर्व.
हा तर काय काय आज स्पेशल, आज माझा स्वप्न पूर्ण झालंय, तर काय काय बनवणार आहे?
आपण हो, तर Alambi fry करूया आपण आणि मस्त सुक्का असा करूया.
वा, सर्वात पहिले आपण Alambi मस्तपैकी साफ करून घेऊया.
सध्या
तर स्नेहा मस्तपैकी इथे आता Alambi साफ करते आणि मी जी भेट आपल्याला द्यायची तर त्यांच्यासाठी पण काढून ठेवतो. हे बघा, ज्यांना भेट देतोय ते किती लक्की असतील विचार करा, Alambi भेटतोय जंगलातली ना.
हम्म,
तर हे बघा इथे जेवढा Mushroom होता ना तो सर्व बघा याच्यामध्ये Alambi मी भरलेली आहे. आता मस्तपैकी पॅक करूया हे बघा असं, आणि मग उद्या त्यांना देऊ शकतो मी. आणि इथे स्नेहाने बघा किती मस्तपैकी साफ केलेले आहेत. हे फ्रायसाठी आणि हे रेसिपी म्हणून सुक्का.
हे फ्रायसाठी करते मी म्हणून. ये आपण हे करू सुक्का. हा,
हे बघा स्नेहाने मस्तपैकी नॉर्मल पाण्याने वॉश केले आहेत फ्रायसाठी. आणि आता हा गरम पाणी घेते. याच्याने काय होणार माहिती आहे का, त्याच्यामध्ये जे काही किटाणू जर्म्स असतील ते मरून जातील आता गरम पाण्यामधून ना.
जर्म्स असतील. हो, आणि मी Mushroom तुम्हाला माहिती ना नेहमी गरम पाणीनेच वॉश करते.
हो
ज्यांनी व्हिडिओ बघितले त्यांना माहिती आहे.
हम्म.
तर सुरी घेतली मी. या बघा, अशी स्किन वरून काढायची, जसं आपण मशरूमची काढतो सेम, फक्त मशरूमची कशी जाड असते ना, एकदम पातळ आहे बघा स्किन.
हा बघा किती स्वच्छ स्नेहाने साफ करून घेतले Alambi. ही बघा, ही वाली आहे ना मस्तपैकी हिचं फ्राय करणार या अलंबीचा, आणि हे वाला आहे ना मस्तपैकी आपण सुक्का बनवूया.
हो, सुका करूया. हो.
तर मस्त कट करून घेते. आणि आता कसं सानूचा टाइम पण झालाय ट्युशन क्लासमधून तिला घेऊन यायचा. तर मग स्नेहा तू कट करून घे, मी तोपर्यंत येतो पटकन जाऊन. हा, सानूला घेऊन आलो ट्युशन मधून.
चालेल, ठीक आहे. हां.
सानू, कसा ते गेला आजचा दिवस तुझा? चांगला गेला ना? कसं वाटते ट्युशनमध्ये? टीचर कशी आहे ट्युशन टीचर? मग ये तर बटन दाब तेव्हा खाली येईल. हा बघा स्नेहाने ना पहिला अगोदर याच्यामध्ये ना ग्राइंडरमध्ये ना, ग्राइंडरचा डबाच बोलतात ना याला, हिरवा वाटण बनवलेलं आहे, त्याच्यामध्येच आता तिने काजू टाकलेले आहेत आणि टोमॅटो याची एक पेस्ट बनवते.
हो, ग्राइंडरच. आणि टोमॅटो
तर हे बघा स्नेहाने ना अशा प्रकारे टोमॅटो आणि काजूची पेस्ट बनवलेली आहे.
आणि काजूची पेस्ट केली.
तर चला आता रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर आज बघा आपला मसाला पॅकेट ओपन केलाय स्नेहाने.
नवीन लास्ट होता आपला या ना स्टॉकचा, दोन जूनला,
या सीझनचा किती तारखेला झालेला आहे? दोन जूनला. आता डायरेक्ट कधी बनणार? चार महिन्यानंतर, सप्टेंबर नाही तर ऑक्टोबरमध्ये.
सप्टेंबरमध्ये ना, ऑक्टोबरमध्ये. पाऊस थांबला की लगेच ना.
हा, जसा ऊन पडेल ना कडक मग लगेच आम्ही स्टार्ट करणार, पण तरी पण टाइमच लागेल. तरी पण तुम्ही चार महिने पकडा, चार महिन्यानंतर. पण ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑइली माझा हात,
लिमिटेड स्टॉक आहे. काय ना स्लिप होते.
ऑइल ऑइल.
स्नेहाचे हात जरा ऑइली झालेत. ओके, सर्व रेसिपीमध्ये आपला एक मसाला, स्नेहा लजीज मसाला आणि हळद.
हो ना, झंझटच नाहीये दुसरे मसाले टाकायचे.
सर्वात पहिले रेसिपीसाठी स्नेहाने तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती जिरा टाकलेला आहे, मग त्यानंतर थोडासा हिंग टाकलेला आहे चिमूटभर, आणि मग त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण. हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलं स्नेहा?
आला लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
हे बघा, त्यानंतर टोमॅटो आणि काजूची पेस्ट टाकते स्नेहा. ग्राइंडरमध्ये थोडासा स्नेहाने पाणी टाकलंय कारण आपला वाटण वेस्ट नाही गेलं पाहिजे पेस्ट.
हो,
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच, आणि मग त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ, आणि मग त्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला मसाल्यांना आता शिजवून घ्यायचं आहे.
दीड चम्मच.
तर हे बघा मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत, ऑइल पण एकदम सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजवरती स्नेहा Alambi टाकते.
ओ हो हो हो, लजीज, इसे कहते हैं खाना. सर्व Alambi टाकलेली आहे आणि आता चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये अलंबीला मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आपल्याला. कटिंग पण भारी केलीस पण अलंबीची.
ना. <chuckles>
हा, भारी वाटते बघायला.
पण नाही, Mushroom टेस्टी लागते खरंच ना.
हा, आपण मार्केटमधनं घेतो तर
पण हे पहिल्यांदा आपण असं आहे की रानातली हे खाणार ना.
Alambi खाणार, म्हणजेच Mushroom, जंगली Mushroom बोलतात ना.
हो.
आता काय करायचं?
तर झाकण देऊया आपण.
ओके, किती टाइम?
चार ते पाच मिनिटासाठी देऊया. बघूया पाणी टाकायची गरज लागली तर टाकूया, नाहीतर मग असंच शिजूया भापेवरती. कारण Mushroom मध्ये तुम्हाला माहिती मी पाणी ऍड नाही करत, कारण ते पाणी सोडते.
ओके. हम्म
आता यांचं माहिती नाहीये, बघू.
हो.
तर बघा आता दोन ते तीन मिनिटं झालंय. मी चेक करायला की पाणी सुटते, पण हा सुटते पाणी ना.
हा,
तर पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण मसाला सारखा बनवणार आहोत.
मस्तपैकी सुका.
हो, आपली कशी कढाईला चिटकते ना खाली थोडं, म्हणून आपण सारखं सारखा.
मध्ये मध्ये सारखं बघायला लागतोय आपल्याला.
हो, दहा ते पंधरा मिनिटात होईल आपली रेसिपी रेडी.
ओके, परत स्नेहाने झाकण दिलेलं आहे. तर हे बघा, इथे अजून कोथिंबीर टाकीची बाकी आहे. मस्तपैकी Alambi सुक्का झालेला आहे आणि इथे Alambi डीप फ्राय बनते बघा.
फ्राय
आणि सानूने एकदा टेस्ट केला काय, तिने कंटिन्यूच खाते.
चार पाच खाले पण तिने ना आधी.
टेस्ट कशी लागते सानू?
टेस्टी आणि हे आहे भरपूर, काय बोलतात, क्रिस्पी.
काय क्रिस्पी आहे? अच्छा, बघा अख्खं खाल्लं तिने. आणि आम्ही पण टेस्ट करून बघितला.
सेम फिश फ्राय लागते.
फिश फ्राय, हा.
आता माहिती नाही का तसं लागतं, पण एकदम टेस्टी लागते.
हम्म. एक नंबर फ्राय झाली हा पण स्नेहा.
हो खरंच. बघा ना कलर आणि प्लस जे आपण कोटिंग केली आहे रवा आणि याची तांदळाची पीठ किती सुंदर दिसते बघा.
हा, वाह.
चिकन चिली सर्व फेल आहे याच्या समोर, बघा किती सुंदर
हा, एवढी टेस्टी आणि एवढी सुंदर आहे ना, एक नंबर आहे.
युनिक आहे ना एकदम.
तर आज आमच्या घरी जेवायला बनवलं आहे बघा Alambi मस्तपैकी क्रिस्पी फ्राय बनवलेले आहे, त्यासोबत लच्छा पराठा आणि त्याचसोबत Alambi सुका मसाला. तर चला या सर्वांनी जेवायला, एकच नंबर. आणि इथे तुम्ही बघताय Alambi fry, Crispy fry, आणि इथे तुम्ही बघताय लच्छा पराठा.
crispy fry. हो,
बघा किती सुंदर अशी डिश बनवली स्नेहाने. बाहेर पाऊस एकदम जोरात आलेला आहे आणि असल्या पावसामध्ये आपण मस्तपैकी Alambi बनवलेली आहे. Alambi क्रिस्पी सर्वात पहिले टेस्ट करूया. बघा किती सुंदर अशी झालेली आहे.
असं वाटतं की चिकनचा पीस आहे ना.
हे बघा, हा हे बघा पूर्ण एकदम मस्तपैकी फ्राय झालेला आहे. या Alambi क्रिस्पी फ्राय खायला या.
हम्म.
टेस्टी आहे.
ओ my God,
tasty आहे ना?
खरंच एवढा भारी आहे ना, तुम्हाला काय मी सांगू, वाटतच नाही का मी Alambi खातोय. असं वाटतं कुठली तरी फिश मी ट्राय करतोय, फिश खातोय असं वाटते खरंच.
हो
अप्रतिम.
बघा इथे सानू पण खाते.
मंडेला खाऊ शकतो फिश खायचं नाही, मटन खायचं मन.
हो झाली पण बघा ना किती भारी झाली. तुम्हाला एकदा दाखवतो, हे बघा किती भारी झाली. हम्म. हो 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 हो, आता मला समजला एवढी आलंबीची लोक तारीफ का करतात. एवढी टेस्टी आहे ना. पहिल्यांदा खाली रानातला बोलतात ना, रानातला जंगली Mushroom बोलतात याला ना, Alambi म्हणतात, पुन्हा Wild mushroom बोलतात.
हम्म.
अप्रतिम, अल्टिमेट, तोड नाही याला. लच्छा पराठा दाखवते बघा किती मस्तपैकी झालाय बघा. चला आता लच्छा पराठा सोबत आपण Mushroom मसाला खाऊया. या जेवायला. हम्म. मी खूप जणांच्या तोंडात ना ऐकलंय का Alambi ना मटन सारखी लागते. खरंच सेम मटन सारखी लागते स्नेहा, अप्रतिम.
मी पण हा आता टेस्ट करणार आहे, बघू.
हम्म.
पहिल्यांदा मी पण खाते ना, तुम्ही पण पहिल्यांदा, मी पण पहिल्यांदा.
हा फोन येते कोणाचा तरी ना.
हम्म.
कशी लागते? कडक आहे ना एकदम.
असं वाटतं ना सेम मी मटनची ग्रेव्ही खाते, खरं खोटं नाही सांगत.
हा
फक्त खडे मसाले थोडीशी कमी राहिलेली आहे, जर थोडेसे ऍड केले ना एकदम टेस्ट सेम आलीच, काहीच फरक नाहीये.
हम्म हम्म. हा फोन आलाय तो नंतर आपण त्यांना कॉल बॅक करू आपण.
हम्म.
तसं
हम्म.
सेम फिश सारखा ना.
क्रिस्पी आणि हे खूप जास्त टेस्टी लागते करीपेक्षा, सॉरी मसालापेक्षा.
करे हा मसाल्यापेक्षा एकदम टेस्टी फ्रायवाला वाटतंय.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो फायनली आमचा जेवण झालेलं आहे. मस्तपैकी जेवढी भाजी बनवली होती आपले आलंबीची सुका मसाला भाजी बनवली होती सर्व फिनिश केली. फ्राय तर अप्रतिम एकदम.
हो अप्रतिम. मला फ्राय सर्वात जास्त टेस्टी लागला, म्हणजे एकदम फिश खातोय असा टेस्ट येत होता.
हा
आणि जे मसाला आपण बनवला त्याचा मटन सारखा टेस्ट येत होता.
हा तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला मी रानामधून Alambi कशी आणली, रानामध्ये Alambi कशी येते ते सुद्धा तुम्हाला मी दाखवलं. मग नंतर घरी आल्यावरती स्नेहाने मस्तपैकी त्या आलंबीची Alambi सुखा रेसिपी बनवली आणि फ्रायवाली.
हो हो मस्त झालेलं, एकदम टेस्टी लागले. अजून थोडं आहे, आपण ज्यांना भेटणार त्यांना पण देऊ आणि परत एकदा आपण करूया मस्त काहीतरी याला.
हा तरी पण जर तुम्हाला जर Alambi जर फ्रायवाली रेसिपी हवी असेल क्रिस्पी ना, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हां हो.
तर चला आता या ब्लॉगला आपण इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मला तर जाम भारी वाटला.
कारण माझ्या लाईफचा हा व्हिडिओ होता. लाईफचा म्हणजे अं, म्हणजे बोलता ना स्वप्न होता का मी पण जंगलमध्ये जाणार, Alambi शोधणार, Alambi शोधून आणल्यावरती ती घरी स्नेहा बनवणार.
हो.
आणि फायनली झालं. तीन वर्ष मी याच्या शोधात होतो आणि फायनली मी दाखवलं का आपले नवी मुंबईचे डोंगर आहेत, त्या डोंगरामध्ये सुद्धा Alambi भेटते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.